अंबानींच्या कार्यक्रमानंतर शाहरुख खानवर भडकले रामचरणचे चाहते, नेमकं काय आहे प्रकरण? चला तर मग पाहूयात. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचं प्री वेडिंग सेलिब्रेशन गेल्या काही दिवसापासून तुफान चर्चेत आहे. रविवारीच हा तीन दिवसांचा कार्यक्रम संपला, मात्र त्यानंतरही कार्यक्रमाची चर्चा अद्याप सुरूच आहे. गुजरातच्या जामनगरमध्ये हा भव्य कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमादरम्यान घडलेली एक घटना आता प्रकाश झोतात आली आहे. साऊथ सुपरस्टार रामचरणची पत्नी उपासनाच्या मेकअप आर्टिस्टने शाहरुख खानवर आरोप केला आहे. नेमकं काय आहे प्रकरण? प्री वेडिंग सेलिब्रेशन दरम्यान सलमान खान, शाहरुख खान आणि आमिर खान यांनी आर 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 या सुपरहिट चित्रपटातील नाटू नाटू या गाण्यावर डान्स केला. तेव्हा शाहरुखने कार्यक्रमात उपस्थित असलेल्या रामचरणला डान्स करण्यासाठी स्टेजवर बोलावलं. रामचरणला स्टेजवर बोलावताना शाहरुख खानने मस्करीत त्याला इडली वडा असं म्हटलं. त्यावर ramcharan काहीच बोलला नाही. मात्र त्याच्या पत्नीचे मेकअप आर्टिस्ट आणि रामचरणचे चाहते चांगलेच भडकले आहेत. काय म्हणाले मेकअप आर्टिस्ट? उपासना कोनिडेलाचे मेकअप आर्टिस्ट जेबा हसनने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर लिहिलं, भेंड इडली वडा ramcharan कुठे आहेस तू? हे ऐकल्यानंतर मी तिथून बाहेर निघाले. रामचरणसारख्या स्टारसोबत इतकी अपमानकारक वागणूक, चाहतेही भडकले. जेबा हसनच्या या पोस्टनंतर रामचरणचे चाहते सोशल मीडियाद्वारे शाहरुख खानवर राग व्यक्त करत आहेत. एका दाक्षिणात्य दिग्दर्शकाने त्याला त्याच्या करिअरमधील सर्वात हिट चित्रपट दिला आणि तो रामचरणला इडली वडा बोलून वर्णभेदी कमेंट करत आहे असं एकाने लिहिलं. तर शाहरुखचं हे वागणं योग्य नव्हतं असं दुसऱ्या युजरने म्हटलं. रामचरणला इडली वडा बोलणं हे वर्णभेदी आहे असंही अनेकांनी म्हटलंय. दुसरीकडे शाहरुख खानच्या चाहत्यांनी या संपूर्ण प्रकरणात किंग खानचा बचाव केला आहे. शाहरुखने फक्त त्याच्या चित्रपटातील डायलॉग म्हटलं होतं असं त्यांनी म्हटलंय. वन टू का फोर या चित्रपटातील डायलॉग होता असं नेटकऱ्यांनी लिहिलं आहे. शाहरुख खानच्या जवान या चित्रपटाचं दिग्दर्शन दाक्षिणात्य दिग्दर्शक अटलीने केलं होतं. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर तगडी कमाई केली होती. त्यामुळे शाहरुख खान एखाद्या दाक्षिणात्य कलाकाराला असं कसं बोलू शकतो असा सवाल नेटकरी करत आहेत. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या प्री वेडिंग फंक्शनला bollywood पासून tollywood पर्यंत असंख्य सेलिब्रिटी उपस्थित होते. मित्रांनो, तुम्हाला जर bollywood, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.